आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे विश्रामगृहात सापडलेली रक्कम म्हणजे शासनाच्या तिजोरीवर टाकलेला दरोडा, दीपक केदार. धुळ्याच्या शासकीय गुलमोहर विश्रामगृहात सापडलेली रक्कम म्हणजे शासनाच्या तिजोरीवर टाकलेला दरोडा असून सगळ्यांनी जी लूटमार केली आहे ती लूटमार संगनमताने वाटून घेण्याचा कार्यक्रम शासकीय विश्रामगृह गुलमोहर या ठिकाणी सुरू होता. एखाद्याने पोटासाठी चोरी केली तर त्याच्यावर खंडणी, दरोडा, मोक्कासारखे गुन्हे दाखल केले जातात. मात्र दुसरीकडे शासनाची करोडो रुपयांची लूटमार शासकीय ठिकाणी बसून केली जाते, त्यात मात्र साधी एन सी दाखल होत नाही. आमदार अर्जुन खोतकर यांच्या पीएच्या संपत्तीची चौकशी होणार आहे की नाही? अर्जुन खोतकर यांचे पीए या निमित्ताने एक्सपोज झाले आहेत. या प्रकरणी खंडणी आणि दरोड्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नाही, हा अ, शासकीय तिजोरीवरती टाकलेला दरोडा आहे आणि सगळ्यांनी जी काही लूटमार केली त्या लुटमारीला संगनमतानी वाट वाटपाचा कार्यक्रम ह्या गुलमोहर रेस्ट हाऊसमध्ये सुरू होता. आमची मागणी आहे की अतिशय भयानक आणि दुर्दैवी आहे. एखाद्या पारधी समाजाने पोटाच्या खळगीसाठी थोडी काही चोरी केली तर त्याच्यावर दरोडा, मोका असे गुन्हे दाखल केले जातात. हे सरकारची एवढी मोठी करोडो रुपयाची लूटमार जाहीर, ते बी शासकीय ठिकाणी बसून. हा जो काही खोतकरचा पीए, याच्या प्रॉपर्टीची चौकशी होणार की नाही? आणि मंत्रालयातले पीए या निमित्ताने एक्सपोज झालेत. हे पीए असतात कशासाठी? वसुलीसाठी. मग यांना वसुलीखोर म्हणायचं का पीए म्हणायचं, हा प्रश्न आमच्या पुढे पडलाय. जनतेचा पैसा, यांच्या बापाचा नाही. आणि म्हणून काल जी अ, कारवाई झाली ती दाबण्यात आली अशी आम्हाला शंका आहे. अमाऊंट सुद्धा मोठी असली पाहिजे आणि यांच्यावरती खंडणी आणि दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्यात जे मंत्री होते, आमदार येणार होते, त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि पीएने आणि या मंत्र्यांनी आणि ज्यांनी पैसे आणून दिले या त्रिकोणाने कुणाकुणाशी व्हीडीआर सीडीआर वरती चर्चा झाली, किती अमाऊंटची मागणी झाली, याची सखोल चौकशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि याचा आम्ही निषेध करतो की सरकारच्या तिजोरीवरती स्टँडर्ड चोरी करणारा हे गुलमोहरचं गेस्ट हाऊस त्या ठिकाणी महाराष्ट्राने बघितलंय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.